नमस्कार मंडळी, स्वागत आहे Swami's Kitchen. आज आपण बनवणार आहोत पौष्टिक, चविष्ट आणि सगळ्यांची आवडती मोड आलेल्या मूगांची आमटी. ही आमटी खायला जितकी छान लागते तितकीच आरोग्यासाठीही फायदेशीर आहे, भरपूर प्रोटीनसह. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं mod alele moog घेतले आहे. हे रात्रभर भिजत ठेवले होते, नंतर दुसऱ्या दिवशी एका कापडात बांधून ठेवले होते, त्यामुळे असे मोड आले त्याला. नंतर आपल्याला एक घ्यायचा मोठा बारीक कापून घेतलेला कांदा, एक टोमॅटो, आलं, लसूण आणि थोडंसं सुकं खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर. आता आपण एक वाटण तयार करूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं खोबरं घेतलं, लसणाच्या पाकळ्या घेतल्या, आलं घेतलं आणि थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर, हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आता आपलं वाटण तयार आहे, फोडणी द्यायला घेऊया. त्यासाठी मी इथं कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये 5-6 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की घालायचं अर्धा चमचा जिरं आणि नंतर आपण मिक्सरला वाटून घेतलेलं वाटण घालायचं, कढीपत्ता घालायचा आणि थोडासा हिंग घालायचा पाव चमचा. आता बघा मी वाटण घालते आहे आणि हे वाटण छान परतून घ्यायचं 2 मिनिटं, म्हणजे आपलं जे सुकं खोबरं कच्चं असतं ते थोडंसं भाजलं जातं. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. थोडंसं सुकं सुकं झालं होतं वाटण, त्यामुळे मी पाणी घातलं थोडं. आता वाटण भाजून घेतलं की कांदा घालायचा बारीक कापून घेतलेला आणि कांदा छान भाजून घ्यायचा. ही आमटी कुकरमध्ये बनवते आहे, त्यामुळे 10 मिनिटात रेडी होते. म्हणजे तुम्ही हे सकाळच्या घाईमध्ये सुद्धा ही आमटी बनवू शकता, अगदी 10 मिनिटात तयार होते. आता आपला कांदा भाजून झाला आहे. इथं मी टोमॅटो घालते आहे, एक बारीक कापून घेतलेला, आणि टोमॅटो छान शिजेपर्यंत परतून घ्यायचा आणि नंतर आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. तर इथं बघा आता टोमॅटो छान शिजला आहे, सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि आता हे मसाले छान मिक्स करून घ्यायचे, थोडेसे परतून घ्यायचे. थोडंसं पाणी घालूया म्हणजे आपले मसाले लागणार नाही खाली. आता इथं पाणी टाकलं की मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. मसाला छान परतला म्हणजे आमटीला पण अप्रतिम चव येते. आता इथं बघा आपल्या मसाल्याला छान तेल सुटलं आहे. तर इथं आपला मसाला रेडी झाला आहे. आता याच्यामध्ये टाकूया आपण mod alele moog आणि चवीनुसार मीठ घालूया आणि हे mod alele moog व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर इथं मी चवीनुसार मीठ घालते आहे. आता हे mod alele moog व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि नंतर पण एवढं पाणी घालायचं. तुम्हाला जर जास्त रस्सा हवा असेल तर थोडं जास्त पाणी घातलं तरीही चालेल, पण मला मीडियम रस्सा हवा आहे, जास्त सुकं पण नको आणि जास्त रस्सा पण नको, त्यामुळे इथं मी मूग भिजेल एवढं पाणी घातलं. आणि आता कुकरचं झाकण लावून याला मोठ्या गॅसवर एक शिट्टी काढून घेऊया, म्हणजे आपली आमटी रेडी. तर इथं बघा एक शिट्टी झालेली आहे आणि आपल्या स्वादिष्ट मोड आलेल्या mugachi aamti तयार आहे. ही आमटी गरम भातासोबत, गरम भाकरीसोबत किंवा फुलक्यांसोबत खायला अप्रतिम लागते. आरोग्यदायी, प्रोटीनने भरपूर आणि घरगुती चवीची खास आमटी.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर Swami's Kitchenला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा पुढच्या व्हिडिओत कोणती रेसिपी पाहायची आहे. पुन्हा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत कीप कुकिंग, कीप स्माइलिंग.